Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. पुण्यातल्या पुरंदरमधल्या गुळुंचे गावात आज काटेबारस यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. ज्योतिर्लिंग देवाच्या काटेबारस यात्रेनिमित्त अनेक भक्तगणांनी बाभळीच्या काट्याच्या ढिगाऱ्यांमध्ये उड्या घेत आपला देवभेटीचा मार्ग खुला केला. हजारो भाविकांनी हा काटेबारसीचा थरार अनुभवलाय. या काटेबारसीच्या संदर्भात एक आख्यायिका सांगितली जाते. शंभू महादेवाची म्हणजेच ज्योतिर्लिंगाची बहीण आसावरी ही रुसून गेली होती. तिला आणायला गेलेल्या ज्योतिर्लिंग यांनी पश्चाताप म्हणून काट्यांच्या ढिगाऱ्यात लोळण घेतलं आणि तेव्हापासून ही प्रथा सुरू असल्याचं सांगितलं जाते. लोकांच्या अंगावर काटे आणणारी ही काटेबारस यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली आहे. या काट्यांच्या ढिगाऱ्यात लोक स्वतःच्या मर्जीनुसार उड्या घेतात, त्यांना कोणी जबरदस्ती करत नाही. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा नसून तो एक प्रकारचा साहसी खेळ असल्याचं येथील लोक सांगतायत.
पारंपरिक पद्धत आहे. आम्ही ज्यावेळेस असा ही करतो, त्या काट्यामध्ये उडी मारतो, त्यावेळेस आम्हाला कुठल्या प्रकारची जखम होत नाही. ही भक्तीचं एक प्रतीक आहे. जशी शंकरावर आमची भक्ती आहे, त्या भक्तीनुसार आम्हाला शंकर त्या काट्यात उड्या मारल्यानंतर कुठल्या प्रकारची जखम होत नाही, काय होत नाही, इजा होत नाही. तो तारून येतो भक्तीच्या जोरावर. हे 12 दिवस उपवास असतात, छबिना चालतो, 12 दिवस कीर्तन चालतो. अतिशय आनंदाचं वातावरण राहतं. हे प्रत्येकजण अख्ख्या गावातले प्रत्येकजण घरटी उपवास असतात आणि चप्पल कोणी घालत नाही. अशा पद्धतीने पारंपरिक वडील आजोबापासून ही आलेली पद्धत आहे. ही अशीच चालू राहिली, यात कधी कंड होणार नाही, म्हणजे झालाही नाही आणि इथून पुढे होणार नाही.
पालखी हा श्रींची मिरवणूक त्या ठिकाणी वाजत गाजत त्या बहिणीकडे जाते आणि बहिणीला त्या ठिकाणी विनवणी केली जाते की बाबा तू रुसवा, तू सोड तुझा. आणि मग हे सगळे भक्त भाविक त्या ठिकाणी जाऊन आरती करतात, विनवणी करतात त्या बहिणीला आणि त्या बहिणीला घेऊन वाजत गाजत ज्यावेळी त्या मंदिराच्या प्रांगणात येतात ते पालखी आणि काठी, त्यावेळेला भगवंताच्या मंदिराच्या कळसाकडे बघून भाविक अक्षरशः त्या ठिकाणी त्यांच्या म्हणजे भाविक भावनिक होऊन गेलेले असतात, रोड त्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले असतात. अशा वेळेतच त्यांच्या मार्गामध्ये त्या ठिकाणी काटे टाकले, बाबळीचे काटे टाकलेले असतात. त्या काट्यांना 5 वेळा प्रदक्षिणा घातली जाते. ती बहीण आणि भाऊ त्या ठिकाणी मंदिरात पोहोचले की ते जे भक्त त्यांच्याबरोबर आलेले असतात ते भक्त त्या काट्यामध्ये उड्या टाकतात आणि हा संदेश देऊ पाहतात की तुमची बहीण तुम्ही आम्ही बहिणीला घेऊन आलेलो आहोत, हा बहिणीचा रुसवा गेलेला आहे. आणि एक तो आनंद त्यांच्या मनामध्ये एवढा असतो, त्या आनंदाच्या भरात ते त्या ठिकाणी काट्यामध्ये उड्या टाकतात आणि कळसाकडे बघून म्हणजे त्यांना कुठलीही इजा होत नाही. आणि आमच्या आजोबा पणजोबांच्या काळापासून आम्हाला ते सांगतात की आम्हाला कळते असं यात्रा चालू आहे, म्हणजे शेकडो हजारो वर्षापासून ही यात्रा या ठिकाणी चालू आहे. कोणी सांगू शकत नाही कधीपासून चालू आहे, पण ही परंपरा आम्ही त्या ठिकाणी पुढे चालू ठेवतोय. आणि अनेक आज सर्वच प्रशासनाने या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे, गावकऱ्यांनी सहकार्य केले आणि महाराष्ट्राची बदरच्या देवस्थान आहे आणि बदरच्या देवस्थान असल्यामुळं राज्याचे एक आध्यात्मिक स्थळ म्हणून याच्याकडे पाहिलं जाते आणि त्यामुळे आज राज्यभरातून अनेक भक्तगण या ठिकाणी आलेले आहेत. 12 दिवसामध्ये राज्यभरातून देशभरातून अनेक भाविकांनी या ठिकाणी हजेरी लावलेली आहे. त्याच्यामुळे गुळुंच्याची यात्रा ही गावची मर्यादित राहिलेली नसून एक राज्याचं ते एक आध्यात्मिक स्थळ झालेलं आहे. एक
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.